तर चला, आता श्रावण महिना संपला आहे की नाही? जैन जैनी महिनाभर श्रावण महिना धरला होता. आज त्याची मस्तपैकी पार्टी पार्टी आहे आणि मजा मजा आहे. काय मटन मटन आहे आहे मटन मटन, काळ्या मसाल्यातलं एकदम छान छान चिकन बनणार आहोत. तर मी इकडे मसाला काय काय घेतलाय तुम्हाला दाखवते, या इकडे. हा बघा, त्याच्यासाठी मसाला घेतलाय मी. हे घेतले खोबरं, बघू शकताय. हे एवढं खोबरं घेतलंय, हे एवढे तीळ घेतले, तर एक भाजलेला कांदा घेतलाय, ही अद्रक आणि ही लसण. हां, आणि इकडं आपलं भाजलेच म्हणते, शिजलेलं आहे मस्तपैकी असं हे चिकन. चिकन जसं आपण शिजू घालतात ना तसंच घातलेलं आहे. धुवून सईना तेल टाकून फोडणी द्यायची आणि वरून कांदा टाकायचा, 2 टमाटे टाकायचे आणि हळद मीठ असं नाही जसं आपण समजा करतो. तर आता मला चला मस्तपैकी असं बेत करूया, हो की नाही? आता ते हे भाजून घ्यायचे होते तिळ सगळ्यात पहिलं, तर बघा ते विसरून गेले आणि हेच टाकले तीळ. आता आपण टाकूया याच्यामध्ये खोबरं. किती हे असं आपलं खोबरं आपण भाजून घ्यायला लागलो. तर इकडं आपलं भात शिजायला आहे का, इकडं आपला भात शिजायला आहे. खोबरं आपलं भाजलेलं आहे. कोण काय करू माहिती आहे का, आपला कांदा भाजून ठीक आहे. हां, तुमच्याकडे जर हरभऱ्याची डाळ असली तर तुम्ही हरभऱ्याची डाळ पण भाजू शकता याच्यासाठी. मी याला थोडं हे लावणार आहे, दाखवते तुम्हाला काय लावणार आहे. तर पुढं तीळ इकडं भाजून घ्यायला लागले. तेलामध्ये नाही भाजायचे, तेलामध्ये टाकलं ना तर काय होते, जास्त उडते तीळ, त्याच्यामुळे आहे ना मी तेलाचा तवा पलीकडे ठेवलाय बरं का. असे मस्तपैकी असे भाजून घेते.
तिळाने छान भाजी होऊन जाते, एक नंबर. आता याच्यात टाकूया कोथिंबीर आणि कोथिंबीर टाकून हे वाटून आणते. आता फोडणी देऊ मस्त पैकी बरं का. आणि हे जे भाजी आहे का एकदम झणझणीत होती. तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत बाजरीच्या भाकरीसोबत, सर्वात जास्त बाजरीच्या भाकरीसोबत हे कोड्यास लय भाजी एकदम झणझण लागते. गावाकडे आहे ना आम्ही असं कोड्यास करतो नेहमी मटणाचं. आता मसाला घेतलाय मी, बघू शकताय तुम्ही. हे आपला घरचा मसाला आहे भावांनो बहिणींनो, हे आपला घाटी मसाला आहे. हे बघा, हे बघू शकताय, हे मी आत्ता भरलाय हे घाटी मसाला. ह्यो ही थोडी परवी नाही, म्हणजे कांदा लसूण याच्यात काय नाही, हे घ्या किंवा नका घेऊ, काय फरक नाही पडत. घाटी लसूण मी घेतला, आपला घाटी मसाला घेतलाय मी आता याच्यात. आणि थोडी लाल, ही लाल आपली कश्मीरी मिरची घेतली. तर घाटी मसाल्यामध्ये मला सांगायची गरज नाही आहे तुम्हाला काय काय असतंय. सगळं घाटी मसाल्यामध्ये खोबरं राहतंय, सगळं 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 राहतंय. हा हो की नाही? तर आता मी तुम्हाला म्हणलं चला दाखवत मस्तपैकी असा आपला बेत आजचा झणझण चमचम चमचम. कारण की मला परदेशी एक दादानी कमेंट टाकली होती लाईव्हला की आता कोथिंबीर नव्हती बरं का, आता आणायला लावली कोथिंबीर. आता वरून टाकते कोथिंबीर. तशी तर मी मसाल्यामध्येच टाकीते, मस्तपैकी लागते का कोथिंबीर याच्यामध्ये. मसाल्यामध्ये कशी सगळं मिळून जातोय ना, ते जीव सगळा एक होऊन जातोय ना, आणि मग कसं मस्त लागतंय ते. हे मी असं नाही टाकीते कधी. चला आता काय करू, टाकावंच लागणार नाही. एक तर मला याने कापता येत नाही, <laughs> या चाकून मला कापता येत नाहीये भावना बहिणो. हो माय आपलं येईल तिथं सवा पडलेली आपल्याला. चला चला चिरायची ती झाली होय. मस्तपैकी आता आपला मसाला असा तेल सोडले या मसाल्याने. आणि कमी गॅसवर हे करा बरं का, कमी गॅसवर छानपैकी असं तेल सोडले का नाही आपल्या मसाल्याने. हे बघा, आता आपण टाकले मस्तपैकी, आता चिकन टाकले बरं का छानपैकी. गॅस कमी करायचा. तर मस्तपैकी आता बघा आपलं तेल किती सुटले मसाल्याला बघा भावांनो बहिणींनो. आता हे तुम्ही चिकन सुकं पण खाऊ शकताय बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, तांदळाच्या भाकरीसोबत, भातासोबत. बघू शकताय का, एकदम मस्तपैकी झालेलं आहे. एवढी ग्रेव्ही केली मी, एकदम मस्त. मग तुम्ही पण आता असं करीत जा हे मटणाची भाजी. आणि हो, आपलं फेसबुकचं पण अकाउंट आहे भावना बहिणो, संगीता गायकवाड ब्लॉग. तर फेसबुकच्या चॅनलला पण फॉलो करायला विसरू नका. दाजीचं पण इंस्टाग्रामचं आहे अंकुश गायकवाड 172 आणि मग आहे संगीता गायकवाड 17. तर इंस्टाग्रामचं आणि युट्यूबचं तुम्हाला माहिती आहे SA comedy, Sangeeta production, Sangeeta Ankush Gaikwad. त्याच्यातलं एक बंद पडलेलं आहे आपलं SA comedy. तरी पण लाईक फॉलो करायला विसरू नका आणि नक्कीच सांगा कशी झाली भाजी आहे की नाही. लव यू सगळ्यांना, बाय, टेक केअर. घ्या सगळ्यांना.